आज आपण चाललोय बऱ्याच जणांना माहीत नसलेल्या एका ठिकाणी. तुम्ही भूत हा प्रकार ऐकलाच असेल. आपण आज भूतांचा राजा याबद्दल माहिती घेणार आहोत. कोण आहे भूतांचा राजा? त्याचे मंदिर कोठे आहे? त्या मंदिराला छत का नाही? त्या मंदिरात स्त्रियांना प्रवेश का नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगणार आहे. आपण चाललेलो आहोत सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यात असणाऱ्या रेवणगाव या ठिकाणी. रेवणगाव हे गाव विट्यापासून 16 किलोमीटर आणि खानापूरपासून 9.5 किलोमीटर अंतरावर आहे. हाय.
नमस्कार मित्रांनो, प्रियंका इंगळे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत रेवणगाव येथील असणाऱ्या श्री क्षेत्र वेताळगुरू या मंदिरास भेट देण्यासाठी.
मंदिराजवळ पोचताच आपल्याला दोन सुंदर अशा हत्तीच्या मूर्त्या दिसतात. हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. उजव्या बाजूला पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे. मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. हे पाठीमागच्या साईडचे प्रवेशद्वार आहे. ओम श्री वेताळगुरु प्रवेशद्वार हे आहे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. मंदिरात प्रवेश करताच रंकाळ या दैत्याची मूर्ती आहे. समोर आणि पाठच्या बाजूला सेमच मूर्ती आहे. रंकाळ हा वेताळगुरूचा राखणदार आहे.
समोरच्या बाजूला दीपमाळ आहे. महिलांना आत प्रवेश नसल्यामुळे महिलांनी येथूनच दर्शन घ्यावे अशी पाटी या ठिकाणी लावली आहे. शेजारीच वेताळ गुरुजीचे सेवेकरी यांची समाधी आहे. नवनाथांपैकी मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ यांच्या मूर्त्या आहेत. दीपमाळेवर राजा विक्रम यांचे सुंदर चित्र रेखाटलेले आहे. ही वेताळ गुरुची मूर्ती आहे. वेताळ गुरु नवसाला पावतात असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. वेताळ गुरुला वेतोबा, भूतनाथ किंवा आग्या वेताळ असे म्हटले जाते. ही शेजारी असणारी त्यांच्या वाघाची मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेरील परिसर निसर्गरम्य आणि शांत आहे. मंदिराची पुढील माहिती आपण पुजारी विष्णू कृष्णाजी साळुंखे यांच्याकडून घेणार आहोत.
मी पुजारी वेताळगुरूचे विष्णू कृष्णाजी साळुंखे. माझ्या वेताळगुरु देवाची सुरुवातीपासून माहिती यूट्यूब चॅनलला देतोय. वेताळगुरु देवस्थान हे जागृत देवस्थान आणि खुर्द रेवणगाव, रेवणगाव या परिसरामध्ये असणारं वेताळगुरु दैवत हे जागृत देवस्थान आहे. आणि या देवस्थानची अशी माहिती आहे, वेताळगुरु हे शंकराचे अवतार आणि वेताळगुरूचा जन्म हा कसा ही एक थोडक्यात मी माहिती देतोय. माझ्या पूर्वजांनी जी माझ्यापर्यंत माहिती दिलेली आहे ती माहिती मी ह्या यूट्यूब चॅनलला देतोय. वेताळगुरुदेव ह्या देवाचा जन्म जर पाहिला तर वेताळगुरुदेव हा शंकराचा अवतार आणि ज्यावेळेस शंकर आणि पार्वती यांच्या पोटी संतान नव्हतं त्यावेळेस शंकर आणि पार्वती यांनी पुत्र प्राप्ती व्हावी अशा पद्धतीसाठी याच्यासाठी एक होम विधी उभा केला. तो पुत्र प्राप्तीचा होम त्यांनी हिमालय पर्वतावरती उभा केला आणि हिमालय पर्वतावरती त्या होम मांडला आणि शंकर आणि पार्वती हे ध्यानस्थ राहिले. ध्यानस्थ राहिले असता वेताळगुरु देवाचा जन्म कसा, तर त्या होमाच्या अग्नीच्या ज्वाळा आकाशाला टेकायला निघाल्या. अशा पद्धतीचा तो होम, आपण तुम्ही आम्ही आपल्या घरामध्ये जो होम मांडतो अशा पद्धतीचा त्यांचा होम नव्हता. त्यांचा होम होता त्या आकाशापर्यंत अग्नीच्या ज्वाळा टेकाय निघाल्या. शंकर आणि पार्वती ध्यानस्थ आहेत. अशा अवस्थेमध्ये एक चमत्कार घडला. त्या अग्नीच्या ज्वाळेमधून एक लहान बालक अग्नीच्या ज्वाळेमधून बाहेर पडला. तोच आमचा आग्या वेताळ आहे. याला आग्या वेताळ का म्हणतात, तर अग्नीतून जन्म ज्यांचा आहे तो वेताळ. या वेताळाचा जन्म अग्नीतून बाहेर पडल्याबरोबर लहान बालकाचा आवाज आला. आवाज आल्यानंतर पार्वतीच्या कानी आवाज पडला आणि पार्वती शंकराला म्हणते, लहान बालकाचा आवाज कुठून येतोय? शंकर ध्यानस्थ, डोळे उघडून पाहता तर अग्नीच्या ज्वाळेमध्ये बाहेर पडलेला बाळक, बाळ, लहान बाळ, तो ह्या शंकर आणि पार्वती दोन्हींनी उचलून आपल्या हातावरती घेतला आणि तोच आपला आग्या वेताळ त्यांनी लहानाचा मोठा करून सांभाळ केला. त्या अवस्थेमध्ये लहानाचा मोठा होत चाललेला असताना आग्या वेताळ म्हणून का ओळखला गेला, तर ह्या वेताळाला जन्म कुठल्याही आई वडिलांच्या पासून जन्म नाही. तुमचा आमचा जन्म आई वडिलांच्या कुशीमध्ये झालेला आहे, योनीमधून झालेला आहे. तसा आमच्या ह्या वेताळबाचा जन्म कुठल्याही योनीतून नाही. म्हणून ह्या देवाचं महत्व एक आहे.
की ह्या आमच्या वेताळबाच्या पायापर्यंत महिलांना प्रवेश का नाही, तर महिलाचा वाराही आपल्या वेताळबाला नाही आहे. अशा अवस्थेमध्ये लहानाचे मोठे होऊ लागले आणि हिमालय पर्वत त्यांनी सोडला. लहानाचा मोठा शंकराने पार्वतीनं केला आणि ध्यानस्थ तपस्वी व्हायचं हा एक उद्देश वेताळांचा होता. मग काही दिवस त्यांनी हिमालय पर्वत तिथं होम केला, विधी केला, तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून काही दिवसांनी हिमालय पर्वत सोडला गेला आणि काही दिवसांनी पुन्हा हिमालय पर्वत सोडला आणि उज्जैनी या ठिकाणी महाकालेश्वराचं स्थान आहे. त्या महाकालेश्वराच्या स्थानाजवळ वेताळगुरूचं सुद्धा स्थान आहे. त्या क्षिप्रा नदीच्या काठाला आपल्या वेताळानं तिथं ठिकाण मांडलं आणि तपश्चर्या चालू ठेवलेली आहे. त्या वेताळाची त्या क्षिप्रा नदीच्या काठाला अशी तपश्चर्या होते की जेवण करायचं नाही, पाणी प्यायचं नाही, अशा अवस्थेमध्ये तपश्चर्या काही दिवस त्यांची चालली. किती दिवस चालली हे माझ्यापर्यंत पोहोचलेलं नाही. तर त्यांची तपश्चर्या अशी होती, चिंचेच्या पानावर जेवढं काही बसल तेवढंच दिवसातून प्राशन करायचं. चिंचेचं पान केवढं आहे, आज चिंच जर पाहिली झाड मोठं असते पण त्याचं पान जर पाहिलं तर अति बारीक आहे पान. त्या पानावरती जेवढं काही भोजन बसेल एवढं दिवसातून प्राशन करायचं. ही आग्या वेताळांनी अशी तशा पद्धतीनं तपश्चर्या केली. काही दिवस उज्जैनीमध्ये त्यांनी तपश्चर्या केली आणि काही दिवसांनी आपल्या या भागामध्ये नवनाथांची ज्या वेळेस आपल्याकडं नवनाथांचं आगमन झालं त्यावेळेस नवनाथांच्या सोबत आपले महाकाळेश्वर आणि वेताळ गुरुदेव या देवांनी उज्जैनी सोडून हा देश पर्यटन करत करत या ठिकाणी देवाचं वास्तव्य कसं झालं, देश भ्रमण करत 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 वेताळ आणि महाकाळ हे नवनाथांच्या सोबत नवनाथापैकी रेवणनाथ आपल्या रेणावी गावच्या खडीला थांबले आणि त्यापैकी असणारे महाकाळेश्वर, महाकाळेश्वराने आपल्या जवळच परिसरामध्ये असणारं पारगाव, त्या पारेगावाच्या डोंगराच्या कपारीला आपल्या महाकाळेश्वराने आपलं स्थान मांडलं. रेवण सिद्धाचं स्थान रेणावीच्या खडीला आणि महाकाळेश्वराचं स्थान पारेगावाच्या डोंगराच्या कपारीला, या दोघांच्या मध्यभागावरती आमच्या वेताळबाचं स्थान, तेच स्थान असेल तर कासारवाडी म्हणून त्या डोंगराला नाव आहे रेणावी गावामध्ये. कासारवाडी असं ठिकाण आहे, डोंगरात आहे आणि त्या ठिकाणी आपल्या वेताळबानं आपलं स्थान मांडलेलं आहे. त्या ठिकाणी जागृतपणानं तिन्ही दैवत थांबत असता काही दिवसांनी वेताळगुरु यांच्या सोबत असणारा राखणदार जो असतो तो भूतावळ, त्या भूतावळांना लागतं खाद्य मांसाहार, मांसाहार खाद्य लागतं. यात या गोष्टीसाठी महाकाळेश्वर लिंगायत मांसाहार न करणारे, त्याचप्रमाणे रेवणसिद्ध ही मांसाहार न करणारे आणि वेताळ गुरु तर तपस्वी गोसावी असे अवतारामध्ये असणारे तिन्ही देवांना मांसाहार चालत नाही. मांसाहार चालत नाही. मग रेवणसिद्धांना आणि वेताळा आपल्या मंकाळेश्वरानं एक आपल्या ह्या आमच्या वेताळबाच्या चरणाशी हात जोडून विनंती केली आणि सांगितलं, वेताळा, तुझ्या सोबत जो असणारा भूतावळा आहे त्यांना खाद्य लागतं मांसाहार आणि आपल्या तिघांनाही मांसाहार चालत नाही. रेवणसिद्धाची आणि मंकाळेश्वराची विनंती आपल्या वेताळबाच्या पायाशी आली आणि त्यांनी हात जोडून मागणी मागितली, वेताळा, तुमच्या भूतावळाच्या खाद्यासाठी तुम्ही तुमची थोडीशी जागा चेंज करा, जागा बदला. अशी मंकाळाची आणि वेताळाची आपल्या रेवणसिद्धाची ही नम्रतेची विनंती आपल्या वेताळांना ऐकली गेली आणि सिद्धाला, रेवण सिद्धाला आणि मंकाळेश्वराला सांगितलं, तुम्ही हात जोडण्याची गरज नाही, तुमच्या विनंतीला मी मान देतो, माझी थोडीशी जागा बदलतो. अशा काही दिवसांनी त्या रेणावीचा कासारवाडीचा डोंगर देवाने सोडला गेला आणि भ्रमण करीत करीत तिथून एक 3 किलोमीटरवर असणारे आमचं रेवणगाव, या रेवणगावच्या या परिसरामध्ये आता देव ज्या ठिकाणी उभा आहे या परिसराला पूर्वी या डोंगराला म्हणलेलं होतं बेलवाडीचा डोंगर. बेलवाडीचा डोंगर म्हणजे या ठिकाणी त्यावेळेस त्या अवस्थेमध्ये आमच्या 5व्या पिढीचा 6व्या पिढीचा सेवक होता. त्या सेवकांना आमच्या आतापर्यंत माहिती पोहोचवलेली, ह्या जंगलामध्ये कुणीही मानव येत नव्हता. असं किर्र जंगल होतं, वाघ सिंह असं प्राणी या ठिकाणी राहत होतं. अशा ठिकाणी देव आपलं ठिकाण शोधत आहेत. या जंगलामध्ये आले, ठिकाण शोधत आहेत. आणि दुसरी माहिती म्हणजे देवाच्या सोबत आता सिंहासनावरती वाघाची प्रतिमा आम्ही जी बसवलेली आहे ती वाघाची प्रतिमा, वाघ त्यावेळेस वेताळ हा न दिसायच्या अवस्थेमध्ये गुप्त रूपामध्ये फिरतो आहे आणि त्यांचा सोबती असणारा वाघ जिवंत फिरत होता. ते वाघाला सोबत घेऊन फिरत आहे, इथं जागा शोधत आहेत, कुठं आपलं स्थान मांडायचं, कुठं थांबायचं, हे वेताळांचं माहिती करून जागा निवडायचं चाललेलं आहे. निवडायची जागा चालली असताना या ठिकाणी एक रेवणगावमधून सखाराम शिंदे नावाचा एक गृहस्थ आला आणि त्याला नाद होता शिकारीचा. शिकारीसाठी तो या जंगलामध्ये आलेला आहे आणि शिकारीसाठी जंगलामध्ये आल्याबरोबर आमच्या वेताळबा गुप्त असणार आणि त्यांच्यासोबत वाघ जिवंत होता, राखणदार. तो वाघ पाहिला त्या शिकाऱ्यानं, सखाराम शिंदेनं वाघ पाहिला. वाघ पाहिल्याबरोबर आपल्या जवळ असणारं शस्त्र त्यांनी त्या वाघावरती धरायचं ठरवलेलं, आपण शिकार करायची तर वाघाची शिकार करायची. अशा अवस्थेमध्ये या वेताळांना विचार पडला, जर माझा राखणदार वाघ जर या शिकाऱ्यानं जर मारून खलास केला, संपवला तर माझा राखण्या गेला. अशा अवस्थेमध्ये वेताळांना काय केलेलं आहे, आमच्या पूर्वजांचं या देवाच्या ठिकाणापासून 2 ते 2.5 किलोमीटर पर्यंत आमचं शेत आहे. त्या शेतामध्ये उन्हाचा आमचा पूर्वज काबाड कष्ट काम करतोय. अशा अवस्थेमध्ये वेताळानं आमच्या पूर्वजाला तिथं शेतामध्ये जाऊन काम करत होता, त्या ठिकाणी सावध केलं आणि सांगितलं, अरे तू जरा बेलवाडीच्या डोंगराला ये. असा माणूस तर दिसत नाही, आवाज तर येतोय. कुठून आवाज येतोय? आमचा पूर्वज त्यावेळेस विचार करतो, माणूस दिसत नाही, कोणी दिसत नाही आणि आवाज तर येतोय, कुठून आवाज येतो? असा पहिला आवाज झाला. दुसरा आवाज केला वेताळानं, अरे तुला मी सांगतो बेलवाडीच्या डोंगराला तू ये. असा दुसऱ्यांदा आवाज झाला, तरी पण आमच्या पूर्वजांना तिकडं लक्ष दिलं नाही. कुणाचा आवाज येतो आणि काय हे समजतच नाही. तिसऱ्या वेळेस वेताळानं आवाज केला, तुला मी सांगतोय बेलवाडीच्या डोंगराला ये. असा आवाज झाल्याबरोबर आमच्या पूर्वजांना 3 वेळा आवाज झाला म्हणल्यानंतर असा आवाज का व्हावा? आपल्या हातामध्ये असणारं काम जिथले तिथं काम ठेवलं गेलं आणि आमचा पूर्वज आमच्या शेतातून या बेलवाडीच्या परिसराकडे पावलं घेत इथपर्यंत पोहोचला. इथं येऊन पाहतो तर या सखाराम शिंदेनं काय केलेलं आहे? वाघावरती आपलं शस्त्र धरलेलं आहे. वाघ इकडं तिकडं फिरतोय आणि आपलं निशाण त्याच्याकडे लावलेलं आहे. आमचा पूर्वज या ठिकाणी आला आणि त्यानं हा चमत्कार पाहिला आणि त्या सखाराम शिंदेला बोलू लागला आमचा पूर्वज, अरे हे काय करतोयस? तर तो सखाराम शिंदे म्हटला, तो बाजूला सर, म्हटला मी वाघाची शिकार करतोय. वाघाची शिकार करतोय म्हणले आमचा पूर्वज म्हणलेला आहे, अरे वाघाची शिकार करणार, शिकाऱ्यानं शिकारी ती खायची असते, तो प्राणी मारल्यानंतर खायचा असतो. तू काय करणार? वाघ मारणार आणि इथंच टाकून जाणार, याचा काय फायदा? म्हणले आमचा पूर्वज या मुख्या प्राण्यावरती दया करणार, दयेच्या उद्देशानं बोलला गेला आणि म्हणतो या मुख्या प्राण्याला मारू नकोस. तरी तो सखाराम शिंदे बाजूला होईना, म्हणला मला शिकार करायचे. अरे म्हटला शिकार करून फायदा होणार नाही, त्याचा जीव जाणार, तो खाणार नाही, मग काय करणार? तर म्हटला सखाराम शिंदेने एक आवाज काढला की माझं नाव करायचं आहे, मी वाघाची शिकार केली. त्यावेळेस आमचा पूर्वज, आमच्या पूर्वजाने कठोर शब्द काढलेला आहे, अंतःकरण भरून येऊन शब्द काढलेला आहे. अरे मुख्या प्राण्याला वाघाला मारण्यापेक्षा ते शस्त्र माझ्यावरती तू हाण, असा आमच्या पूर्वजांना आवाज त्या सखाराम शिंदेला काढला. ते वाघाला जे मारतो ती शस्त्र माझ्यावर हाण, पण त्या मुख्या प्राण्याला सोड. मुख्या प्राण्याला सोड म्हणल्याबरोबर असा आवाज झाल्याबरोबर गुप्त असणारे वेताळ, या वेताळाने आपलं रूप दावलं गेलं, रूप आमच्या पूर्वजाला दाखवलं गेलं आणि तो सखाराम शिंदे पाहतोय. या ठिकाणी वेताळांनी काय केलं, एकदम जीर्ण म्हाताऱ्या माणसाचं रूप धरलं. म्हाताऱ्याचं रूप धरल्यानंतर एकदम शुभ्र अवस्थेमध्ये शुभ्र अंगावरती परिधान केलेले कापड, शुभ्र अवस्थेमध्ये म्हाताऱ्या माणसाची अवस्था, असं देवानं रूप धरलं. आणि हा चमत्कार सखाराम शिंदे आणि आमचा पूर्वज यांनी ते पाहिलं. हे चित्र पाहिल्याबरोबर त्या सखाराम शिंदेनं आपल्या हातामध्ये असणारं शस्त्र खाली ठेवलेलं आहे आणि गुप्त असणाऱ्या वेताळांना आपलं रूप दाखवलं गेलं, म्हाताऱ्या माणसाचं रूप दाखवलं आणि आमच्या पूर्वजांच्या डोक्यावरती वरदहस्त ठेवला आणि सांगितलं, माझ्या वाघाच्या रूपातनं तुझी आणि माझी भेट झाली तर मी असणारा कोण आहे तुला माहिती देतो. मी आग्या वेताळ आहे, आग्या वेताळ आहे, माझी पूजा अर्चा ह्या ठिकाणी तू कर. असा एक शब्द वेताळांनी म्हाताऱ्या माणसाच्या रूपातून काढला आणि एवढं सांगितलं. आमच्या पूर्वजाच्या डोक्यावर हात ठेवला आणि वरदहस्त देऊन सांगितलं, मी आग्या वेताळ आहे, माझी या ठिकाणी सेवा कर. सेवा कर म्हणले आणि त्या म्हाताऱ्याचं रूप धरलेला वेताळ गुप्त झालेलं ठिकाण जर असेल तर आज या ठिकाणी ही प्रतिमा उभा केलेली आहे. या प्रतिमेच्या पाठीमाग असणारा एक भूमीतून आलेला दगडाचा पाषाणरूपी मूर्त आहे, ती आम्ही आजपर्यंत मागं जपून ठेवलेली आहे. आणि समोर प्रतिमा ही आमची आजोबा पंजोबांनी उभा केलेली आहे. या प्रतिमेचं पूजन कर म्हणून सांगितलं आणि गुप्त झाले. आमच्या पूर्वजांनी विचार केला, तुम्ही आम्हाला ही रूप दाखवलं, ही आग्या वेताळ आहे म्हणून सांगितलं, पण ह्या असणाऱ्या जनतेला ही कसं पटल म्हणलेलं आहे, हे पटणार नाही. आग्या वेताळाची ना आमची भेट झाली हे पटणार नाही. असं म्हणल्याबरोबर काय केलेलं आमचा पूर्वज, या ठिकाणी तुम्ही मला काहीतरी चमत्कार दाखवा असं म्हणून ज्या वेळेस या ठिकाणी बसलेला आमचा पूर्वज, ज्या वेळेस तुकाराम महाराजांची गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये टाकली गेली, इंद्रायणीच्या डोहामध्ये असणाऱ्या समोरच्यानी ती गाथा बुडवली पाण्यामध्ये. तुकाराम महाराजांनी जी गाथा 450 अभंगाची गाथा लिहिलेली होती ती पाण्यामध्ये बुडवली गेली. तुकोबांना वाटलं मी अट्टाहास करून जीवाचं रान करून 4500 अभंग लिहिले गेले आणि ती एकदम माझी गाथा पोती संपूर्ण पाण्यात बुडवली, आपलं जीवन ठेवून उपयोग काय? तुकाराम महाराजांनी ठरवलं आपलं जीवन संपवायचं. इंद्रायणीच्या काठाला ज्यावेळेस अभंग गाथा पाण्यामध्ये टाकली, 13 दिवस त्या ठिकाणी बसले गेले आणि 13व्या दिवशी ज्याप्रमाणे भगवंतानं तुकोबांची गाथा पाण्यातून वर आणली अशा पद्धतीचं आमच्या पूर्वजांना या ठिकाणी धरण धरून बसलेले आहेत. गेले 8 दिवस गेले, 10 दिवस गेले, 15 दिवस गेले, किती गेले हे आम्हाला पूर्वजांनी आमच्या सांगितलेलं नाही. पण आमचा पूर्वज या ठिकाणी बसून राहिला. गावातील काही माणसं आली आणि त्यांनी सांगितलं, अरे असं वेड्यासारखं काय करू नकोस, असा तुला देवानं साक्षात्कार दिला, देव भेटलाय, तू आपलं या ठिकाणी पूजा कर. मी कशाची पूजा करणार हा आमच्या पूर्वजांनी ध्यास अट्टहास धरलेला होता. आणि एक मनामध्ये त्यांनी एक हट्ट धरला की या ठिकाणी देवानं काहीतरी दाखवल्याशिवाय मी त्याची पूजा अर्चा करणार नाही.
असे 10-12 दिवस, 15 दिवस गेले, या ठिकाणी बसून राहिले. मग आग्या वेताळाला काय करावं लागलं? या ठिकाणी आपलं रूप पुन्हा दाखवावं लागलं. इथं समोर असणारे आमच्या गावातील काही मंडळी आमच्या पूर्वजांच्या सोबत थांबलेले आहेत. आणि अशा अवस्थेमध्ये या आग्या वेताळानं काय केलं? भूमीतून आपली पाषाणरूपी मूर्त अशी भूमीतून वर आणली गेली. पाषाणरूपी भूमीतून आलेला दगड वर पाहिलेला आहे, सगळ्या ग्रामस्थांनी पाहिला, आमच्या पूर्वजांनी पाहिला, तर भूमीतून वर दगड येतोय. त्याच प्रतिमेचं आजही पूजन आम्ही करतो आहे. आमच्या पूर्वजांच्या पासून या वेताळाचं आम्ही पूजन आतापर्यंत करतोय. आतापर्यंत मी सातव्या पिढीचा सेवक आहे. सातव्या पिढीनं मी सेवा करतोय. माझ्या पाठीमागल्या सहा पूर्वजांनी, सहा पूर्वज माझी सेवा करत करत वेताळाची गेलेले आहेत. मी सातव्या पिढीनं आज सेवा करतोय. माझ्या पूर्वजांनी ज्यांनी ज्यांनी सेवा केलेली आहे त्या सेवकांचे सहा माझ्या आजोबा पंजोबा त्यांच्या पाठीमागले सहा जणांच्या या ठिकाणी वेताळांच्या समोर ही जी समाधी दिसते आहे, या समाधीमध्ये त्यांच्या हस्ते आम्ही विलीन केलेले आहेत. सहा पिढींचे सेवक गेलेले आहेत, त्यांची प्रतिमा या ठिकाणी समाधी रूपातून आम्ही ठेवलेले आहे. आणि आजही आम्ही सातव्या पिढीनं वेताळाची सेवा करतो आहे. या वेताळबाचं महत्व एवढंच आहे की वेताळबा देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. आणि जागृत देवस्थानाला ह्या डोंगरामध्ये, परिसरामध्ये असा बहर आणून दाखवायचा, असा बोडका असणारा डोंगर. त्या काळामध्ये आमच्या पूर्वजांनी काय ठरवलं की देवाला इथं मंदिर तर चालत नाही. मंदिर चालत नाही म्हटल्यानंतर आमच्या पूर्वजांनी एक ठरवलं, देवाला मंदिर बांधायचं तर एकच मंदिर झाडं बनवून दाखवायची. एक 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 पिपरणीचा ढाळा असेल, गुळभेंडीचा ढाळा असेल, कुठल्याही झाडाचा रोप असेल, आमच्या पूर्वजांनी ते रोप हातामधून आणावं, खांद्यावरून आणावं आणि ह्या परिसरामध्ये ते झाड पुरावं. ते नुसतं झाड त्यांनी पुरलं नाही, तर या ठिकाणी त्यावेळेस समोरच असणारा एक ओढा चाललेला आहे, त्या ओढ्यातून पाणी खांद्यावरून आणायचं आणि झाडांना घालायचं. अशा अवस्थेमध्ये त्यांनी त्या पूर्वजांनी आमच्या वडिलांच्या पर्यंत सहा पिढ्यापर्यंत त्यांनी झाडं लावून ठेवली आणि प्रत्येक झाडाला खांद्यानं पाणी घालून आणलेला हा परिसर भरलेला आहे. या परिसरामध्ये झाडी भरपूर करून आमचे वडिलांच्या पर्यंत सहा पिढीपर्यंत गेलेले आहेत. आमच्या वडिलांनी गेली 2.5 वर्षे आता झाली पूर्ण आमच्या वडिलांना देह आपला संपलेला आहे. अशा अवस्थेत त्यांचा मृत्यू होऊन आज 2.5 वर्षे झालेले आहेत. आमच्या वडिलांनी वयाच्या 7व्या वर्षापासून आमच्या वेताळबा देवाची पूजा अर्चा, पाणी घालणं, पूजा करणं हे वयाच्या 7व्या वर्षापासून वयाच्या 92 वर्षापर्यंत माझ्या वडिलांनी वेताळबाची सेवा केलेली आहे. अशी सेवा करत करत त्यांनी देह आपला संपवला. गेली 2.5 वर्षे पूर्ण झाली.
त्याच्या अगोदर आम्ही लहानापासून आमच्या वडिलांच्या सोबत आम्ही देवाची सेवा पूजा अर्चा करतोच आहे, आजही करतो आहे आणि याच्याही पुढे करणार नाही, करणारच आहे. हा वेताळबा देव असा आहे, येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना, मनामध्ये जे काही इच्छा धरून भक्त येतात आणि संसारामध्ये अडचणी ह्या असणारेच भक्त येतात. माझा संसार सुखाचा आहे म्हणून कुणीही इथं येत नाही. संसारामध्ये काही अडचणी असतात, त्या अडचणी इथं घेऊन आपण तुम्ही आम्ही सर्वजण येतो आणि वेताळाला एकच मागणी करतो की वेताळा, माझ्या संसारात ही अडचण आहे, ती अडचण आहे, एवढी अडचण आपण दूर करा. आणि अशा भक्तांच्या अडचणीला हाकेला धावून देव त्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतो. तोच हा आग्या वेताळ आहे. आणि याच्या पुढेही आम्ही सेवा करतच राहू. परंपरेनं पिढ्यानपिढीने ही सेवा आमच्या घरी आहे आणि ही देणगी इतर कुणीही देणगी दिलेली नाही. आमच्या वेताळबाने ही देणगी आमच्या पदरामध्ये टाकलेली आहे. ना कुणी ठरावा करून ही तुम्ही सेवा केली पाहिजे, ही तुम्ही देवाचं व्यवस्थापक झाला पाहिजे असं कुणीही सांगून आम्हाला सेवा दिलेली नाही. एक वेताळबाचा वरदहस्त आमच्या डोक्याशी आहे म्हणून आम्ही त्यांचे सेवक आहे. आणि सेवक जरी असला तरी वेताळबाचे सेवक हे गुरव गोसावी कोणी नसून मी एक 96 कुळी मराठा हा देवाची सेवा करत आहे आणि याच्या पुढे सेवा करत राहणार आहे. येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारं दैवत आहे आणि जागृत देवस्थान आहे. या देवस्थानची यात्रा चैत्र गुढीपाडवा, या गुढीपाडव्याच्या दिवशी लाखो भाविकांचं या ठिकाणी आगमन होत असतं. लाखो भाविक या ठिकाणी दर्शनात येत असतात आणि लाखो भाविकांच्या मनोकामना जाणणारं हे माझं वेताळगुरु दैवत आहे. लाखो भक्तांच्या भावना जाणून त्यांना संसारामध्ये सुख आणि समाधान सोडणारं दैवत जर असेल तर एक रेवणसिद्ध एक आणि वेताळबा महाकाळेश्वर या तिन्ही दैवतांची या जंगलामध्ये या परिसरामध्ये सगळीकडं राखण आमच्या या तिन्ही देवांची आहे. आणि या देवापर्यंत येण्यासाठी पूर्वी रस्ता नव्हता. ज्यावेळेस पायानं चालत यायचे भक्त त्यावेळेस पावसाळ्याच्या दिवसामध्ये गुडघाभर चिखल जरी असेल तर त्या चिखलामधून यायचं, अशी रस्ता नव्हती. तर त्या देवापर्यंत रस्ता आणण्याचा संकल्प आमचे पाहुणे गावातील दत्तू बाळू मुळीक, त्याचप्रमाणे सदाशिव महादेव पाटील कैलासवासी दोघही यांनी आणि आमचे वडील कृष्णाजी बळवंत साळुंखे या तिघांनी विचार केला, देवापर्यंत काही जरी केलं तरी रस्त्याची सोय झाली पाहिजे. त्यावेळेस आमच्या गावचे असणारे सुपुत्र बाबासाहेब देवबा मुळीक हे जिल्हा परिषदचे सदस्य होते. त्या बाबासाहेब मुळकांच्या कानावरती आमचे वडील कृष्णाजी बळवंत साळुंखे, दत्तू मुळीक आणि सदाशिव महादेव पाटील यांनी बाबासाहेब मुळकांच्या कानी ही बात घातली की रस्ता आपल्या देवापर्यंत झाला पाहिजे. आणि या रस्त्याचा भरपूर श्रम जर घेतला असेल तर बाबासाहेब मुळीक, त्याचप्रमाणे गणपतराव नारायण मुळीक आणि भरपूर मंडळींनी साथ करून या ठिकाणी रस्त्याची सोय करून दिली. आज या ठिकाणी रस्त्याची सोय झाल्यामुळं लाखो भाविक येतात आणि त्यांचा या ठिकाणी देव मनोकामना पूर्ण करत असणारं दैवत आहे. या दैवताला लाखो भाविक येतात आणि लाखो भाविकांच्या मनोकामना याच्याही पुढे देवानं भावना जाणून प्रत्येक भावनाच्या देवानं प्रत्येक भक्तांच्या भावना ऐकाव्यात आणि त्यांच्या दुःखासुखामध्ये देवानं सहभागी व्हावं. अशा तऱ्हेनं देवाला मी एक सर्व भक्तांच्या वतीनं विनंती करून सांगीन की वेताळबा देवा, आपण जगभर आपल्या भक्तांची, भक्त कुठेही असेल तिथं त्या भक्तांची आपण उभा राहून राखण करावी आणि भक्तांचा सांभाळ करावा आणि आमच्याकडून आपली सेवा चाकरी आपण मान्य करून घ्या. आणि असाच येणाऱ्या सर्व परिसरामध्ये जेवढे भक्त येतील त्यांच्यावर आपली कृपादृष्टी ठेवा. अशा पद्धतीनं या गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान या ठिकाणी लाखो भाविक येतात. त्याच दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री 10च्या दरम्यान रेवणगावमधून पालखी येत असते. पालखी मिरवणूक या ठिकाणी होत असते. रात्रभर गोंधळाचा कार्यक्रम होत असतो, देवाचा कार्यक्रम होत असतो आणि पहाटे 5ला पालखी छबिन्याची फिरली जाते आणि नंतर इथून पालखी रेवणगावमध्ये जाते आणि यात्रा संपली. अशा तऱ्हेनं देवाचं जागृतपणा आजही आहे, याच्या पुढे आहे. असं सर्व भक्तांनी येऊन दर्शनाचा लाभ घ्या आणि भक्तांच्या वरती वेताळ गुरुनेही आपल्या कृपेची छाया असेच ठेवू द्या आणि आमच्याकडून अशीच सेवा करून घ्यावी. ही एक भक्तांच्या वतीनं मी वेताळबाच्या चरणी प्रार्थना करून माहिती थांबवतो.